तपासाची चक्रे गतीने फिरवीत विश्रामबाग पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी सांगली येथे गुरुवारी रात्री एक वाजण्याच्या सुमारास झालेल्या अश्विन कुमार मुळके खून प्रकरणातील संशयित आरोपींच्या केवळ आठ तासांमध्ये मुसक्या आवळून सात संशयितांना ताब्यात घेतले आहे. सांगली पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास नवीन वसाहत गुरुद्वाराजवळ अश्विन कुमार मुळके याचेवर सहा ते सात इसमांनी धारदार शस्त्राने वार करून तसेच स्टंप व फरशीने मारहाण करून त्याचा खून करण्यात आला होता. तरी सदर गंभीर गुन्ह्याचे अनुषंगाने सदर ठिकाणी तात्काळ सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा तसेच विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्या पथकासह सदर ठिकाणी भेट दिली आहे. तसेच पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाणे गुन्हे प्रकरणी प्रकटीकरण शाखेचे एक पथक तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे एक पथक अशी दोन पथके तयार करून सदर गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेण्याकरिता रवाना करण्यात आली होती. तसेच तपासाची चक्रे जलद गतीने फिरवून सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी अजय उर्फ अजित पांडुरंग खोत वय तेवीस वर्ष राहणार वडरगल्ली सांगली, सुजित दादासो चंदनशिवे वय एकोणतीस राहणार नवीन वसाहत सांगली, कुणाल प्रशांत पवार वय बावीस राहणार वडर कॉलनी सांगली, विकी प्रशांत पवार वय तेवीस राहणार वडर कॉलनी सांगली, गणेश रामाप्पा ऐवळे वय छत्तीस राहणार गोकुळनगर सांगली, अमोल गंगाप्पा कुंची कोरवी वय अठ्ठावीस राहणार वडर गल्ली सांगली, अर्जुन हनुमंत पवार वय बावीस राहणार वडर कॉलनी सांगली या संशयित आरोपींना ताब्यात घेतले. सदर संशयित आरोपी हे पोलीस रेकॉर्डवरील असून त्यांचे खून, खुनाचा प्रयत्न, मारामारी, जबरी चोरी अशा प्रकारचे गुन्हे दाखल होते. तसेच ते सदरचा गुन्हा करून पसार झाले होते. तरी त्यांचा ठाव ठिकाणा प्राप्त करून विश्रामबाग पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेने संशयित पाच आरोपींना अटक केली आहे. तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने दोन असे एकूण सात संशयित आरोपींना अटक करण्यात आले आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.